नमस्कार. रुद्राक्ष म्हणजे शिवाचे साक्षात रूप, शिवाचे साक्षात स्वरूप. शिवाला प्रिय असणाऱ्या आभूषणांपैकी एक म्हणजे रुद्राक्ष. या रुद्राक्षाची महती स्कंदपुराणात आलेली आहे. शिवलीला अमृत ग्रंथाच्या 11व्या अध्यायामध्ये याचा उल्लेख आहे आणि याची महती सांगितलेली आहे. हा रुद्राक्ष म्हणजे झाडाला लागणारं एक बीज आहे. या रुद्राक्ष हा सतत ऊर्जा देणारं असा हा एक उपाय आहे. रुद्राक्ष धारण केल्याने काय होतं? 1 ते 21 मुखी रुद्राक्षाची महती ग्रंथामध्ये दिलेली आहे. कोणी कोणता रुद्राक्ष घालावा याचं प्रत्येक रुद्राक्षाचं एक महत्त्व आहे. आज आपण 3 आणि 6 मुखी रुद्राक्ष याचं महत्त्व समजून घेणार आहोत. रुद्राक्ष काय आहे? तर रुद्राक्ष आजच्या स्पर्धेच्या युगात सर्वांगीण विकास साधण्यासाठी त्याचा उपयोग आहे. रुद्राक्ष हा संपूर्ण वाढ होण्यासाठी उपयोगी आहे. रुद्राक्ष हा आर्थिक उन्नतीसाठी उत्तम आहे. रुद्राक्ष चांगलं आरोग्य राखण्यासाठी उत्तम आहे. आपल्या मनातील आंतरिक बदल घडवण्यासाठी रुद्राक्षाची महती आहे. असे विविधांगी उपाय हे रुद्राक्षाचे आहे. पण आज आपण आपला मुद्दा आहे 3 आणि 6 मुखी, जो विद्यार्थ्यांसाठी उपयोगी आहे. आज आपण बघतो आहे की मुलांचं IQ उत्तम आहे पण एकाग्रता नाही. या समस्येवर उपाय म्हणजे रुद्राक्ष आहे. मग तीनमुखी रुद्राक्ष काय करतो? तीनमुखी रुद्राक्ष हा सरस्वती त्याची देवता आहे. त्रिगुणात्मक शक्तीचा वास असणारा हा तीनमुखी रुद्राक्ष आहे. मग तीनमुखी रुद्राक्ष हा याची जो ग्रह आहे तो मंगळ आहे, म्हणजे ऊर्जा देणारा, चैतन्य वाढवणारा, त्यांच्यामध्ये सकारात्मक बदल घडवणारा, त्यांच्यामधली उपजत बुद्धीचा विकास करणारा, एकाग्रता वाढवणारा असा हा तीनमुखी जो त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी उत्तम राहील. ह्याशिवाय सहामुखी रुद्राक्ष हा जो साक्षात कार्तिकेय जो आहे तो याचा स्वामी आहे आणि त्याची देवता आहे शुक्र. या सहामुखी रुद्राक्षाने पण प्रज्ञा जागरण होणं, एकाग्रता वाढवणं, बुद्धीचा विकास होणं याच्यासाठी उपयोगी आहे. पण याची देवता कार्तिकेय असल्यामुळे फक्त मुलांनाच हा वापरायला चालतो, मुलींना वापरायला चालत नाही. मुलींसाठी एकाग्रतेसाठी तीनमुखी उत्तम आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर अतिशय अल्प दरामध्ये 3 आणि 6 मुखी रुद्राक्ष उपलब्ध असतात. याशिवाय इतर रुद्राक्ष 1 ते 21 मुखी जे रुद्राक्ष आहे त्याची महती सांगणारी व्हिडिओ लवकरच आपल्यासमोर येतील. खूप खूप धन्यवाद.